या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत मोबाईल कॅफे, एक मल्टीब्रँड शोरूम. आमचा पत्ता सिन्नर बस स्थानक, गाळा नंबर 13-14, महात्मा फुले पुतळ्या शेजारी, नामको बँकेसमोर, सिन्नर, नाशिक. आमच्या सर्व ग्राहकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
आता पाहूया एक वेगळी बातमी. वेळ सायंकाळी 4ची होती. ठिकाण रामनगर येथील आश्रमशाळा. या ठिकाणी अचानक काही तरुण युवक आपापल्या वाहनांनी धडकले आणि केविलवाणी अनाथ आश्रमातील मुलांच्या चेहऱ्यावर एक स्मितहास्य उमलले. निमित्त होते ते सिन्नर शहरातील श्रीनिवास ज्ञानप्रबोधिनी क्लासचे संचालक अमित फरताळे यांनी आयोजित केलेला एक दिवाळी अशी ही या उपक्रमाचे. सिन्नर शहरातील अग्रगण्य अशा श्रीनिवास ज्ञानप्रबोधिनी क्लासचे संचालक अमित फरताळे व भैरवनाथ सोसायटी मित्रमंडळाचे कार्यकर्ते यांनी एक दिवाळी अशी ही या उपक्रमातून आपल्या क्लासमधील विद्यार्थ्यांसमवेत रामनगर येथील आश्रमशाळेत भेट देत येथील विद्यार्थ्यांना मिठाई वाटप करत त्यांच्या चेहऱ्यावर हास्य फुलवण्याचे काम केले. आपण नेहमी दिवाळीत नवीन कपडे घालून एकमेकांना दिवाळीच्या शुभेच्छा देतो, मिठाई वाटतो आणि आनंद साजरा करतो. दिवाळीच्या पहिल्या दिवशी बहुतांश जणांचा दिनक्रम व्यस्त असतो, आपल्या कुटुंबासाठी असतो. मात्र प्राध्यापक अमित फरताळे यांनी निराधारांना आधार देत दिवाळीचा पहिला दिवस येथील अनाथ मुलांसोबत घालावात. सर्वांना मिठाई वाटप करून येथील मुलांच्या चेहऱ्यावर आनंदाचे क्षण आणणे हा उपक्रम खरोखरच स्तुत्य असा होता. गरजूंच्या चेहऱ्यावर सुखाचे भाव उमटल्याचे पाहणेच एक दिवाळी अशीही हा उपक्रम होता. यावेळी त्यांच्या या उपक्रमात भैरवनाथ सोसायटी मित्रमंडळाचे असंख्य कार्यकर्त्यांनी सहभागी होत येथील मुलांना कपडे, शालेय साहित्य व फटाके आदींचे वाटप केले. या प्रसंगी प्राध्यापक अमित फरताळे, नवीन करपे, कुणाल गोजरे, हर्षल खैरे, सौरभ लोणारे, मयूर गाडे, गौरव मिठे, रोहित सोनवणे, शिवा देशमुख, गौरव गुजराती, विनायक भाटजिरे, अभिषेक सांगळे, प्रतीक लोणारे, निशांत गायकवाड, मोनिश भाटजिरे, सागर सोनवणे आदी उपस्थित होते. SN न्यूजसाठी रामनगरहून सुरेश कपिले.
इथे जमलेल्या माझ्या मित्रांनो, तुम्हाला दिवाळीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. दिवाळी म्हणजे काय? दिवाळी म्हणजे काय? फराळ, फटाके, फक्त इतकंच का? दिवाळी म्हणजे काय? एक नवीन उपक्रम, एक नवीन संकल्पना. आज ती सगळी संकल्पना तुम्ही करणार आहात. एक नवीन उद्देश, एक नवी शक्ती ती तुमच्यात दिसते. ही शक्ती आमच्या सगळ्या मित्रांनी एकत्रित आणली आणि ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं फक्त आज आम्ही काम करत आहोत.
मी श्रीनिवास क्लासचा हेड जरी असलो तरी पण मी आज फक्त तुमचा एक मित्र आहे आणि या मित्राच्या नात्याने मी तुम्हाला दिवाळीच्या शुभेच्छा देण्यासाठी इथं आलो.
अतिशय म्हणजे नाही का गरीब मुलांसाठी एकदम तुम्ही अतिशय आपण म्हणतो ना नाही का एकदम सुंदर असा तुम्ही संकल्प निवडलाय. कारण की गरीब मुलांसाठी आज प्रत्येकजण शिक्षण घेत आहे, पण तुम्ही तरुण मुलं तसे आपण APJ Abdul Kalam आहे, बरोबर आहे की नाही? APJ Abdul कलामनी कसं सांगितलंय, तरुण जे करतील ना नाही का, भारत जर घडवायचा असेल तर तरुण जे करतील ना ते कुणी करू शकत नाही. म्हणजे तुम्ही तरुण मुलं तुम्ही विचार केला की आपण फटाकडे नाही का, फटाकडे आपलं फरसाण वगैरे मुलांना गरीब मुलांसाठी वाटावं, ही अतिशय महत्त्वाची भूमिका आहे आणि तुम्ही जी मांडली आहे, तर धन्यवाद मानतो तुम्हा सर्व मित्रांना.
आज दिवाळी सणानिमित्त आम्ही श्रीनिवास क्लास व भैरवनाथ हाऊसिंग सोसायटी मित्रमंडळ हे आज तुमच्या आश्रमशाळेला भेट देण्यासाठी आलो आहोत. मित्रांनो, खऱ्या अर्थाने आम्ही तुमच्या एवढं लहान होतो तेव्हा खूप फटाके फोडायचो, कपडे घ्यायचो, एन्जॉय करायचो, खूप साऱ्या गोष्टी, मग त्याच्यात ते सजावट आला, आकाशकंदील वगैरे. पण मित्रांनो, आज मोठं झाल्यावर त्या गोष्टीचं मानसिक सुख लाभत नाही. आज असं वाटतं की आपण ते पैसे वेस्ट करतोय. आज आपला भारत हा 21व्या शतकात आहे. 21व्या शतकात असून देखील आपली भारताची साक्षरतेचं प्रमाण आहे फक्त 78%. आजही भारताच्या कानाकोपऱ्यात शिक्षण, विद्यार्थ्यांसाठी सोयी सुविधा ह्या उपलब्ध झालेल्या नाही आहेत. तर दिवाळीच्या निमित्ताने एक संकल्प आम्ही क्लास आणि मंडळाने केला की आपण काही गरीब विद्यार्थ्यांना किंवा होतकरू विद्यार्थ्यांना जुने कपडे जे आपण फेकून देतो किंवा जे आम्ही फटाके आम्हाला वाजवण्यासाठी घेतले त्यातला काही भाग हा तुमच्यापर्यंत द्यावा आणि एक खऱ्या अर्थाने दिवाळी साजरी करावी म्हणून आम्ही आज तुमच्यापर्यंत पोहोचलो. आणि मी क्लासतर्फे आणि आमच्या मित्रमंडळातर्फे तुम्हाला शब्द देतो की शाळेला एखादी गोष्ट जर कमी पडत असेल किंवा काही हवी असेल तर तुम्ही नक्की आम्हाला सांगा, आम्ही आमच्या परीने पूर्ण मदत करू. भले एका वर्षाचा गणपती आम्ही बसवणार नाही, ते पैसे तुमच्या शाळेसाठी हे करू, पण आम्ही होईल तेवढं सहकार्य तुमच्या आश्रमशाळेसाठी नक्की करू.
भैरवनाथ हाऊसिंग सोसायटी मित्रमंडळ आणि श्रीनिवास क्लास यांच्या संयुक्त विद्यमानाने आज दिवाळीची एक छोटीशी भेट म्हणून रामनगर आश्रमशाळा या ठिकाणी भेट देण्यात आली. इथे जे लहान लहान मुलं आहेत त्यांचा एक आनंदात द्विगुणित करण्यासाठी या ठिकाणी आम्ही सगळे जमलो आणि त्यांचा आनंदातच आमचा आनंद असल्यामुळे सरांनी सकाळीच संकल्पना काही जणांकडे मांडली होती आणि ती पूर्णत्वास नेण्यात आज आम्ही सार्थ ठरलो, याचा आम्हाला आनंद आहे. दिवाळीच्या सर्व सिन्नरकरांना हार्दिक शुभेच्छा.
आमच्या गावातील आश्रमशाळेत या श्रीनिवास क्लासेस व भैरवनाथ सोसायटी मित्रमंडळ यांच्यातर्फे मिठाई वाटप करण्यासाठी हे सर्व युवक आले.
क्लासेस सोसायटी मित्रमंडळ.
तर मिठाई वाटप केल्याबद्दल आणि यांचा एकोपा असल्याबद्दल आमच्या गावाच्या वतीनं त्यांना धन्यवाद देतो व त्यांचे आभार मानतो.
सिन्नरच्या सुसंस्कृत, जागृत व मुलांच्या आयुष्याचं भलं पाहणाऱ्या पालकांनो, मी प्राध्यापक अमित फरताळे तुमच्यासाठी दोन शब्द मांडत आहे. दिवाळी प्रत्येकजण साजरा करतो. दिवाळी म्हटलं तर प्रत्येकजणाला नवीन आशा असते, नवीन कपड्यांची, नवीन खेळणींची. लहान लहान मुलांना खेळणींची अपेक्षा असते आणि मोठ्या माणसांना खरेदीची अपेक्षा असते. पण काही अशीही मुलं आहेत की जे दिवाळी साजरी करू शकत नाही. अशा मुलांचा आधार, अशा मुलांना आपण काहीतरी आपल्या इच्छेनुसार आपण मदत करू शकतो. रामनगर या ठिकाणी जी आश्रमशाळा आहे, आपण त्या मुलांना थोडीफार आपल्या इच्छेनुसार मदत करू. कारण माणसाला एक मानसिक समाधान महत्त्वाचं असतं. मानसिक समाधान म्हणजे काय? सॅटिस्फिकेशन. तुमच्या माइंड सॅटिस्फिकेशनसाठी आपण काय करतो, आपल्या माइंड सॅटिस्फिकेशनसाठी आपण काय करा, आज थोडी या मुलांना मदत करा. यांच्या चेहऱ्यावरील स्मितक तुम्हाला बरचसं काही देऊन जाईल. ही फक्त मी एक निवेदन करतो तुमच्या सगळ्या, आपल्या सगळ्या सिन्नरच्या वासियांना.